राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, Rashtrapratham news.
कोल्हापुरात IT park निर्मितीसाठी बैठक घ्या, विधिमंडळ तालुका अध्यक्ष समीर कुणावार यांचे आदेश. IT park निर्मिती बैठक घेऊ, राज्यमंत्री आणि आमदार इंद्रनील नाईक यांची ग्वाही. मुंबई, दिनांक 29. कोल्हापूरला IT क्षेत्रासाठी चांगली संधी आहे आणि हेच क्षेत्र वाढवण्याची क्षमता कोल्हापूरमध्ये आहे. IT क्षेत्रासाठी कोल्हापूर शहर पूरक असतानाही जागेअभावी रोजगार निर्मितीत मागे पडले आहे. IT क्षेत्र झाल्यास सुमारे हजारोंच्या संख्येत रोजगार निर्मिती होणार आहे आणि याचा फायदा कोल्हापूर जिल्ह्यातील स्थानिक युवक युवतींना होणार आहे. त्याबरोबरच पर्यायाने कोल्हापूरच्या आर्थिक उत्पन्नात भर होणार आहे. कोल्हापुरात IT park निर्माण करण्यासाठी जागा देण्याचा प्रस्ताव माननीय मुख्यमंत्री यांच्याकडे प्रलंबित असून याबाबत कोणताही निर्णय झालेला नाही आणि याबाबत अधिवेशनानंतर पहिल्याच आठवड्यात मंत्रालय स्तरावर बैठक घेऊन IT park निर्मितीसाठी सुमारे 200 एकर जागा वितरित करण्यात येईल, असा प्रश्न राजेश क्षीरसागर यांनी आज विधिमंडळामध्ये उपस्थित केला आहे. कोल्हापूरच्या IT park आणि हद्दवाढी संदर्भात आज आमदार राजेश क्षीरसागर यांनी लक्षवेधी प्रश्नाद्वारे शासनाचे लक्ष वेधले आहे. यावेळी बोलताना आमदार राजेश क्षीरसागर यांनी म्हटलंय की भारताला 2047पर्यंत जागतिक महासत्ता बनवण्याचे स्वप्न देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांनी पाहिले आहे आणि यासाठी केंद्र शासनाने नीती आयोग आणि राज्य शासनाने मित्रसंस्थेची स्थापना केलेली आहे. मित्रसंस्थेच्या माध्यमातून कोल्हापूरला शाश्वत विकास परिषद घेण्यात आली आणि यामध्ये फाउंड्री, वस्त्रोद्योग, कृषी, IT, पर्यटन या पाच क्षेत्रांचा विकास करण्याबाबत निर्णय घेण्यात आले. मित्रसंस्थेच्या माध्यमातून राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात धोरणात्मक योजना आखलेल्या आहेत. यासह महास्ट्राईड प्रकल्पांच्या माध्यमातून आज जिल्ह्यातील विकासाची क्षमता ओळखून प्रत्येक जिल्ह्यात स्ट्रॅटेजिक प्लॅन राबवताना IT क्षेत्राशी संलग्न असणारा डेटा सेंटर तयार करण्याचे नियोजन शासनाने केले. या डेटा सेंटरसोबतच IT क्षेत्राशी संबंधित पायाभूत सोयी सुविधा प्रत्येक जिल्ह्यात निर्माण झाल्यास IT क्षेत्र चांगल्या पद्धतीनं तयार होईल. कोल्हापूरमध्ये शेंडा पार्क येथे आरोग्य, कृषी विभागाच्या जागा ITसह विविध विभागांना देण्याचा प्रस्ताव शासनाकडे प्रलंबित आहे आणि याबाबत कोणताही निर्णय झालेला नाही. अधिवेशन संपल्यानंतर पहिल्याच आठवड्यात माननीय मुख्यमंत्री महोदयांकडे असणाऱ्या IT निर्मितीसाठी जागा वितरित करण्याच्या प्रस्तावाच्या अनुषंगाने बैठक घेऊन IT क्षेत्र निर्मितीसाठी 200 एकर जागा वितरित करण्यात येईल का, असा प्रश्न उपस्थित केला आहे. यासह गेली 82 वर्ष शहराची हद्दवाढ झाली नसल्याने ITसह विविध क्षेत्रांच्या विकासासाठी जागा मिळत नाही, त्यामुळे हद्दवाढ करण्यात येईल का, असाही प्रश्न उपस्थित केला आहे. याबाबत उत्तर देताना उद्योग राज्यमंत्री नामदार इंद्रनील नाईक यांनी आमदार राजेश क्षीरसागर यांना IT पार्कसाठी शेंडा पार्क येथे मागणी केलेल्या जमिनीबाबत उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांनी 4/10/2023 आणि 1/4/2025 या दिवशी बैठका घेऊन जिल्हाधिकारी कोल्हापूर यांना निर्देश दिले आहेत. त्यापैकी जिल्हाधिकारी कोल्हापूर यांच्याकडे 34.76 हेक्टर जमीन मागणी केलेली आहे आणि ही जमीन कृषी विद्यापीठाची असून कृषी विद्यापीठाने या जागेच्या बदल्यात इतरत्र जागा देण्याची मागणी केलेली आहे. त्यानुसार सदर विभागास जिल्ह्यातील 3 ते 4 तालुक्यातील जागा दाखवण्यात आलेल्या आहेत. त्यातील मौजे सांगरुळ, तालुका करवीर येथील गट क्रमांक 20-21-1 ही सुमारे 39 हेक्टर जागा त्यांना पसंत आहे. सदर जागा वनविभागाची असल्याने ती निर्वणी करण्यासाठी गरजेचे आहे. तसा प्रस्ताव जिल्हाधिकारी यांच्याकडे उद्योग विभागामार्फत पाठवून ही जागा देण्यात आली येणार असल्याचं सांगितलं आहे. यावर आमदार राजेश क्षीरसागर यांनी मंत्रालय स्तरावर बैठक घेण्याची मागणी पुन्हा केली. त्यावर तत्कालीन अध्यक्ष समीर कुणावार यांनी कोल्हापुरात IT park निर्मितीसाठी बैठक घेण्याचे निर्देश मंत्री महोदयांना दिले आहेत. यावर बैठक घेण्याची ग्वाही माननीय मंत्री इंद्रनील नाईक यांनी दिली आहे.
आणि
चला, लक्षवेधी क्रमांक 13, श्री राजेश क्षीरसागर.
अध्यक्ष महोदय, आपल्या देशाला जगामध्ये एक नंबर हे 2047 साली नेण्याचं स्वप्न सन्माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांनी पाहिलेलं आहे.
प्रश्न घ्या आता.
यासाठी केंद्रामध्ये नीती आयोगाची स्थापना केलेली आहे, तर राज्यामध्ये मित्रा या संस्थेची स्थापना केलेली आहे. अध्यक्ष महोदय, मित्राच्या माध्यमातून कोल्हापूरला शाश्वत विकास परिषद घेण्यात आली. ती फाउंड्री, टेक्स्टाईल, ॲग्रिकल्चर, IT आणि टुरिझम या 5 सेक्टरमध्ये घेण्यात आली. अध्यक्ष महोदय, मित्राच्या माध्यमातून डिस्ट्रिक्ट स्ट्रॅटर्जी प्लॅन जो आखलेला आहे, महास्ट्राईड प्रकल्प आपण आखलेला आहे, त्याचं नागपूरला IIM ला उद्घाटन देखील झालेलं आहे. अध्यक्ष महोदय, महास्ट्राईड प्रकल्पाच्या माध्यमातून आज जिल्ह्यातील विकासाची क्षमता ओळखून प्रत्येक जिल्ह्यात स्ट्रॅटेजिक प्लॅन राबवताना IT क्षेत्राशी संबंधित असणारा डेटा सेंटर तयार करण्याचे नियोजन शासनाने केलेलं आहे. आणि या डेटा सेंटर सोबतच IT क्षेत्राशी संबंधित पायाभूत सोयीसुविधा प्रत्येक जिल्ह्यात निर्माण झाल्यास IT क्षेत्र चांगल्या पद्धतीने तयार होईल.
क्षीरसागर साहेब, पॉइंटेड प्रश्न घ्या, वेळ नाही. हा,
अध्यक्ष महोदय, माझे या ठिकाणी 2-3 स्पेसिफिक प्रश्न आहेत. कोल्हापूरमध्ये शेंडा पार्कमध्ये आरोग्य आणि कृषी विभागाची जागा आहे, जी IT सह विविध विभागांना देण्याचा प्रस्ताव शासनाच्या दरबारी या ठिकाणी आहे. गेले अनेक दिवस हा प्रस्ताव या ठिकाणी पडून आहे, पण याचा कुठला निर्णय झालेला नाही आहे. अधिवेशन संपल्या संपल्या तातडीनं या ठिकाणी पहिल्याच आठवड्यात या संदर्भात सन्माननीय मुख्यमंत्र्यांच्याकडे हा प्रस्ताव आहे, ही बैठक घेऊन कोल्हापुरात IT क्षेत्रासाठी किंवा IT पार्कसाठी 200 एकर जागा या ठिकाणी वितरित करण्यात येईल का, हा माझा पहिला प्रश्न आहे. आणि दुसरा प्रश्न अध्यक्ष महोदय असा आहे की गेल्या 82 वर्षामध्ये कोल्हापूर शहराची हद्दवाढ न झाल्यामुळं या ठिकाणी IT नाही विविध सेक्टरला कुठल्याच सेक्टरला जागा मिळत नाही, त्यामुळे हद्दवाढ देखील तातडीने करण्यात येईल का?
चला मंत्री महोदय, मंत्री महोदय
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी कोल्हापूर येथील शेंडा येथे IT पार्कची मागणी केलेली आहे.
थोडक्यात.
अध्यक्ष महोदय, सन्मान्य राज्याचे उपमुख्यमंत्री सन्मान्य दादा यांनी 4/10/2023 आणि 1/4/2025 रोजी बैठक घेऊन या संदर्भात जे कलेक्टरला निर्देश दिलेले आहेत.
12 मग बैठक घ्या, सांगा, बैठकीत जाहीर करा.
यापैकी अध्यक्ष महोदय, जिल्हाधिकाऱ्यांकडे आपण मागणी केलेली आहे 34.86 76 हेक्टर एवढी जमीन ही आपण मागितलेली आहे. ही जमीन, सदर जमीन ही कृषी विद्यापीठाची आहे आणि कृषी विद्यापीठांची मागणी आहे की याच्या जागी आम्हाला दुसरी जमीन देण्यात यावं. मी थोडंसं आपल्याला माहिती देतो. त्यांना 3 ते 4 तालुक्यातली जागा त्यांना दाखवलेली आहे, परंतु त्यांना जी सांगरुल या तालुका करवीर येथील गट नंबर 2021/1 ही जागा 39 हेक्टर ही त्यांना आवडलेली आहे आणि सदर जागा ही फॉरेस्टची असल्यामुळे त्याला डिफॉरेस्टेशन करणं आवश्यक आहे अध्यक्ष महोदय.
थोडक्यात मंत्री महोदय.
म्हणून कलेक्टर साहेबांकडे आपण MIDC मार्फत ते प्रस्ताव पाठवणार आहे की ही जागा त्यांना देण्यात यावं आणि त्याला तीन मी बोलतो त्याच्यावर येतो त्याच्यावर.
एक बैठक घ्या ना मंत्री महोदय, मंत्री महोदय, ओ मंत्री महोदय, एक बैठकीचं आयोजन करा आणि तुम्ही पुढे जाऊया आपण. काय म्हणजे वेळ जातोय.
ठीक आहे.